ही काळी आई.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Sanket Patangare, Adaska India private limited कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण जुन्नर तालुक्यातील रोखाडी या गावात आलेलो आहेत. तर आपण आज आकाश मुरदे यांच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहेत. तर त्यांनी कांद्याच्या पिकासाठी आपलं adasca कंपनीचं Fertisil 21:21:21 टॉपशी बेसल डोसमध्ये टॉपसील JR वापरलं. आता पाण्यामधून फुगवण आणि पोगर बनवण्यासाठी Hydra 4247 हे खत वापरले. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ, त्यांना adasca कंपनीचे जे प्रॉडक्ट आहेत त्यांनी जे वापरले त्यांच्याबद्दल त्यांना रिझल्ट कसे वाटतात तेच सांगतील.
मी फवारणीतून पहिले 21-21 वापरलं, टॉप रिझल्ट आले 21-21चे.
तुम्हाला काय रिझल्ट वाटले, कसे रिझल्ट वाटले?
पातींची संख्या, पोगर, काळोखी, पुन्हा म्हणजे खाली गाठ, तिन्ही कंटेनर असल्यामुळं एकदम बेस्ट रिझल्ट आले.
काळुकी, हां हां,
आणि त्यानंतर मी 4247
Hydra 4247, Hydra 4247.
Hydra 4247 आत्ता ह्या पाण्यावरती सोडलेले आहे. आता रिझल्ट दिसतात, अजून एक 4-5 दिवसांनी अजून रिझल्ट टॉप दिसतील.
तर तुम्ही ह्या आधी adasca कंपनीचे प्रोडक्ट वापरत होता, तुम्हाला काय वाटतं?
हो, वापरले, रिझल्ट बेस्ट आले एकदम.
एकदम रिझल्ट. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.